नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे आणि आपणा सर्वांना एक दिवस ॲडव्हान्समध्ये नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर सर्व लाडक्या बहिणींसाठी आता शासनाने तातडीची सूचना दिलेली आहे, कारण की आज 31 डिसेंबर आहे आणि आज शेवटचा दिवस आहे. ह्या ज्या चार गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, हे चार मी महत्त्वाचे अपडेट तुम्हाला आज सांगणार आहे या व्हिडिओमध्ये, जे तुम्हाला सर्व लाडक्या बहिणींना ते महत्त्वाचे आहे आणि ह्या चार गोष्टी तुम्ही पूर्ण करणं आज शेवटचा दिवस आहे, ते गरजेचं आहे. तर जर आपण या चार गोष्टी पूर्ण केल्या नाहीत, हे जे चार मी तुम्हाला पॉईंट सांगणार आहे ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. ते जर तुम्ही कंप्लीट केलेलं नसेल तर आज शेवटचा दिवस आहे, लवकरात लवकर आज 31 तारखेला रात्री 12 वाजेपर्यंत हे काम, चारही काम तुम्ही पूर्ण करा, तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे आता नवीन वर्षामध्ये मिळणार आहे. नाहीतर सरसकट लाडकी बहीण योजनेचे 1 रुपयासुद्धा नवीन वर्षामध्ये तुम्हाला येणार नाही आणि सरळ नाव यादीतून कट होणार आहे. तर काय आहे, शासनाने काय महत्त्वाचे चार गोष्टी सांगितलेल्या आहे, ते चार महत्त्वाचे अपडेट काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत आणि आपण या व्हिडिओमध्ये ते चार महत्त्वाचे पॉईंट्स जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपणा सर्वांना एक विनंती करते की जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीचे बटन दाबा आणि ऑलवर तुम्ही टच करा, तरच तुम्हाला नोटिफिकेशन येईल सरकारने कोणतेही नवीन अपडेट आणले, काही सरकारने बदल केले योजनेमध्ये, लाडकी बहीण योजनेमध्ये समजा काही बदल झाले, काही अपडेट आले, प्रसार माध्यमातून जर काही आपल्याला ताबडतोब तातडीची सूचना काही आपल्याला कळाली किंवा शासनाकडून कळाली तर तुमच्यापर्यंत ते अपडेट पोहोचेल. तर सर्वात आधी आहे, पहिला मुद्दा आहे बँकबद्दल. बँकबद्दल काय आहे तर आजच्या तारखेला तुमच्या बँकेत किती बॅलन्स आहे आणि ट्रान्झॅक्शन तुम्ही किती केलेले आहे, तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता आलेला आहे का चेक करा. नाही आला तर तुमची बँक खाते अपडेट करा, eKYC complete करा, तुमचे बँक खाते eKYC complete करा. तर कसे करायचे यावर तर मी भरपूर व्हिडिओ बनवलेले आहे, तुम्ही जाऊन माझ्या चॅनलवर बघा. बँक खाते eKYC कसे करायचे तर तुमचं त्याच्यामध्ये ट्रान्झॅक्शन झालेले पाहिजे, अपडेट झालेलं पाहिजे आणि तुमचं बँक खातं हे म्हणजे सुरू पाहिजे, काही ना काही त्याच्यामध्ये व्यवहार झालेला पाहिजे, पैसे काढणं किंवा पैसे डिपॉझिट करणं थोडेफार का असेना हे तुमचे ट्रान्झॅक्शन असले पाहिजे आणि तुमचं बँक खातं हे अपडेटेड असलं पाहिजे. त्याला हे होतं महत्त्वाचा मुद्दा. दुसरा आहे आधार. तुमचं आधार कार्ड हे अपडेटेड पाहिजे. आजच्या स्थितीला तुमचं आधार कार्ड हे ॲक्टिव्ह पाहिजे. म्हणजे काय की जसं की आता तुमचा जेव्हा तुम्ही आधार काढलं तेव्हा तुमचा फोटो वेगळा होता, आजच्या स्थितीला तुम्ही कसे दिसतात तो तुमचा जो फोटो आहे तो तुम्ही अपडेट करायला हवा, कारण की तुमच्यामध्ये भरपूर बदल झालेला आहे. आणि समजा तुमचा पत्ता बदलला असेल आधारवरचा तर तुम्ही तो पत्ता अपडेट करून घ्या, कारण की आज शेवटचा दिवस आहे, 31 डिसेंबर आहे. जर तुम्ही हे बदल नाही केले तर आता नवीन वर्षामध्ये तुम्हाला कोणत्याही सरकारी योजनांचा लाभ होणार नाही. त्यासाठी तुम्हाला आजच्या तारखेला तुमचं आधार हे ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. म्हणजेच काय, जर तुमचा फोटो बदलला म्हणजे तुमच्यामध्ये बदल झाला असेल तर तुम्ही फोटो नवीन टाका, त्याच्यामध्ये अपडेट करून घ्या. तुमचा पत्ता बदलला असेल तर पत्ता तुम्ही नवीन टाकून तुमचा आधार अपडेट करून घ्या. मोबाईल नंबर बदलला असेल तर तुम्ही मोबाईल नंबर नवीन टाकून त्याच्यात तुमचं आधार कार्ड हे नवीन अपडेट करून घ्या. आणि मग नंतर तुम्हाला काय करायचं आहे, तिसरं तुमचं काय आहे मी सांगणार आहे, तिसरा मुद्दा सांगते आहे, तिसरी गोष्ट महत्त्वाची सांगते आहे की तुमचं आधार, मग नंतर तुम्ही तुमचं आधार बँकेला लिंक करा. या आधी मी जे तुम्हाला दोन महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या त्या तुम्हाला आधी करायच्या आहे आणि नंतर मग तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं आधार हे तुमच्या बँकेला लिंक करायचं आहे. त्याच्या आधी तुमचं आधार अपडेट असणं गरजेचं आहे आणि बँकही अपडेट असणं, ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. नंतर तुम्हाला तिसरं काम आहे, आधार कार्ड तुमचं बँक खात्याला अपडेट असणं गरजेचं आहे. समजा तुम्ही एक किंवा दोन बँकांमध्ये किंवा तीन बँकांमध्ये जर तुमचं खातं असेल तर कदाचित तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता आलेला नसेल, तर कदाचित तुमच्या दुसऱ्या बँकेत लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता गेला असेल, कदाचित तुमचं दुसरीकडे जे बँक खातं आहे, 2 किंवा 3 बँक खाते जर असेल तर तुमचं कोणत्या बँक खात्याला आधार लिंक आहे हे तुम्हाला चेक करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आधी ते चेक करा आणि ज्या बँकेला तुमचा आधार लिंक आहे ती बँक तुम्ही अपडेटेड करून घ्या, कारण की आधार कार्ड तुमच्या बँक खात्याला लिंक असणं हे आजच्या तारखेला ॲक्टिव्ह असणं, लिंक असणं, अपडेट असणं हे अत्यंत गरजेचं आहे, अत्यंत महत्त्वाचं आहे. की हे जे मी तुम्हाला 3 महत्त्वाचे पॉईंट सांगितले त्याच सिक्वेन्सने, त्याच क्रमाने तुम्हाला सर्व आजच्या तारखेला ॲक्टिव्ह करायचं आहे, अपडेट करायचं आहे. आणि नंतर मग तुम्हाला नंतर आहे जो चौथा मुद्दा जो आहे तो तुम्ही तुम्हाला सांगतच आहे, पण तत्पूर्वी तुम्ही मला कमेंट करा की तुमचे हे सगळं आजच्या तारखेला ॲक्टिव्ह आहे का, अपडेट आहे का, तुम्ही मला कमेंट करा. नंतर आहे बघा, तुमचं जे रेशन कार्ड आहे ते रेशन कार्डसाठी तुम्हाला आज शेवटचा दिवस आहे, शेवटची तारीख आहे. तुमचं रेशन कार्ड eKYC करा. तुमचं रेशन कार्ड तुम्हाला eKYC कसं करायचं आहे, तर तुम्ही ज्या दुकानावरून रेशन घेतात, किराणा रेशन घेतात, त्या दुकानावर तुम्हाला जाऊन तुमचा आधार कार्ड सोबत न्यायचा आहे आणि तुमचा आधार नंबर तिथे त्यांना द्यायचा आहे आणि तुमचा अंगठ्या ठसा द्यायचा आहे. बस एवढंच काम झालं की तुमचं रेशन कार्ड eKYC होणार.
5च मिनिटाचं काम आहे, ताबडतोब जा आणि तुम्ही आज हे काम पूर्ण करा, कारण की आज शेवटचा दिवस आहे. जर तुम्ही हे सर्व कामे आज केली नाहीत तर तुम्हाला 1 जानेवारी 2025 पासून कोणत्याही सरकारी योजनांचा लाभ होणार नाही, कोणत्याही सरकारी योजनांचे तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार नाहीत. त्यासाठी तुम्हाला हे सर्व या गोष्टी मी तुम्हाला सांगते, या सर्व गोष्टी, हे सर्व अपडेट अत्यंत महत्त्वाचे आहे, करणं जरुरी आहे आणि त्यासाठी आज शेवटचा दिवस आहे, शेवटची तारीख आहे. तर रेशन कार्ड तुम्ही eKYC करा आणि मग तुम्ही रेशन कार्ड eKYC झालं की मग तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा पैसे, लाडकी बहीण योजनेचा हप्ता डिसेंबरचा आला नसेल तर तोही तुमच्या खात्यामध्ये लगेच जमा होईल. आणि यापुढे येणारे सर्व लाडकी बहीण योजनेचे असू दे नाही तर गव्हर्नमेंटच्या सर्व योजनांचा लाभ तुमच्या खात्यामध्ये जमा होत राहील. तर असे तुम्हाला मी सर्व महत्त्वाचे पॉईंट सांगितलेले आहे. सगळ्यात आधी बँकबद्दल सांगितलं, नंतर मी तुम्हाला सांगितलं आधारबद्दल, नंतर मी सांगितलं तुम्हाला रेशन कार्डबद्दल आणि नंतर मी तुम्हाला आणखीन महत्त्वाचा मुद्दा सांगणार आहे, अत्यंत महत्त्वाचं यापुढे जे आहे, तर ते जर तुम्ही पूर्ण केलं नाही तर तुमच्या खात्यामध्ये कधीही पैसे येणार नाही. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे DBT, जर तुम्ही DBT सुरू केलं नाहीत तर तुमच्या खात्यामध्ये कधीही कोणत्याही योजनांचे पैसे येणार नाही. तर DBT कसे ऑन करायचे, DBT कसे सुरू करायचे, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरसाठी तुम्ही फॉर्म कसा भरायचा यावरही मी व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्ही नसेल पाहिला तर लवकरात लवकर जाऊन बघा. माझ्या चॅनल पेजवर जा, माझ्या चॅनलमध्ये जा, तुम्ही व्हिडिओजमध्ये जा, व्हिडिओजमध्ये गेल्यावर तुम्ही स्क्रोल डाऊन करून खाली या, तुम्हाला तिथे माझा व्हिडिओ सापडेल की DBT कसे सुरू करायचे, DBTचा फॉर्म कसा भरायचा आणि म्हणजे तुम्हाला जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये सरकारी योजनांचा लाभ तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट जमा होईल. जर तुमचे DBT सुरू नसेल, जर तुमचे DBT on नसेल, जर तुमचे DBT हे अपडेट नसेल, आजच्या तारखेला ॲक्टिव्ह नसेल तर तुम्हाला कोणत्याही सरकारी योजनांचा लाभ होणार नाही, कोणत्याही सरकारी योजनांचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये येणार नाही. हे अत्यंत सर्व महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. आज अजून शेवटचा दिवस आहे, तर अजून दिवसभर तुमच्या हातामध्ये वेळ आहे. जर तुम्ही नसेल केलं तर लवकरात लवकर जाऊन या सर्व गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या लवकरात लवकर जाऊन करा. कारण की बघा, सर्व कष्टकरी महिला आहेत, आपले सर्व कष्टकरी भाऊ आहेत, तर सर्वांचं कष्टाचं फळ तुम्हाला मिळालं पाहिजे. तुम्हाला गरजेचं आहे हे सरकारी योजनांचा लाभ जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही या सर्व गोष्टी महत्त्वाच्या तुम्ही करून घ्या, तरच तुम्हाला सर्व सरकारी योजनांचा लाभ होईल. तर बघा, हा व्हिडिओ प्लीज कृपया करून सगळ्या बहिणींना, सगळ्या भावांना शेअर करा, कारण की आज शेवटचा दिवस आहे. जर तुम्ही नसेल केलं तर ते आज करणं गरजेचं आहे आणि ज्या बहिणींनी, ज्या भाऊंनी नसेल केलं तर ते पण करतील. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ प्लीज कृपया करून सगळ्यांना शेअर करा, सगळ्यांना पाठवा सगळीकडे. जर तुमचं व्हॉट्सॲप ग्रुप असेल तर व्हॉट्सॲप ग्रुपवर पाठवा, तुमचं फेसबुकला जर पेज असेल, फेसबुकला अकाउंट असेल तर तिथे पण पाठवा, इंस्टाग्रामवर पाठवा, लिंक पाठवा माझी, आणि सगळीकडे तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे जेणेकरून सगळ्यांना याचा लाभ होईल. आणि कृपया करून कमेंट करा की तुम्ही तुमचं रेशन कार्ड eKYC केलेलं आहे का, तुमचं आधार तुम्ही आजच्या तारखेला अपडेट केलेलं आहे का, तुमचं बँक खातं आजच्या तारखेला तुम्ही अपडेटेड केलेलं आहे का, eKYC केलेलं आहे का, आणि तुमचं रेशन कार्ड हे सर्व तुम्ही eKYC केलेलं आहे का, आणि DBT तुम्ही eKYC केलेलं आहे का, DBT तुम्ही सुरू केलेलं आहे का, असे सर्व मला कमेंट करा. आणि सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, म्हणजे हा व्हिडिओ सगळ्यांना पोहोचेल, जास्तीत जास्त बहिणींपर्यंत, जास्तीत जास्त भावांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. म्हणून सगळ्यांनी कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तरच तुम्हाला असे महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि काही नाही हो, तुम्ही फक्त चॅनलला सबस्क्राईब केलं, व्हिडिओला लाईक केलं ना, तर आम्हाला मोटिवेशन मिळतं की तुमच्यासाठी आम्ही ताबडतोब पुढचा नवीन व्हिडिओ घेऊन येतो. म्हणून लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.